@@@@موسيقى ध्यक्ष मनसे आपण आज या ठिकाणी शिक्षण शिवाजी महाराज चौक सर्व प्रेमीची बातमी देण्यासाठी उभे आहोत नेहमी कित्येक महिने थोडा इथे येऊन आहे झालेल्या आहेत मैत्रांच्या त्यांच्या वेळेअभावी उद्घाटन सोहळा हा रकडलेला आहे आज सचिव कदम सह सचिव यांच्या सोबत माझी सन्मान्य असून उमेश गायकवाड नेतन करण्यासाठी माझी बाबर आम्ही माननीय आयुक्तांची वेळ घेतली आयुक्त आयुक्तांना निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसात म्हणजे दिवाळीच्या आधी महाराजांच्या पुतळ्याचे विधिवत अनावरण आपल्या कुठून झाले पाहिजे ही तमाम शिवसेनेची आणि स्थानिक लोकांची भावना आहे या भावनेचा आपण आदर करावा महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करून राष्ट्राला प्रकाशमान करणाऱ्या या रेतेच्या राजाला ऐन दिवाळी आपण अंधारात कस बघू शकतो या माध्यमातून दिवाळीच्या आधी हा छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नवी मुंबईत मोठ्या प्रमाणात तिथे रोषणाई प्रज्वलित झाला पाहिजे आणि महाराजांचं कितीवर पूजन झालं पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरात लवकर आमची मान्य करू असं आश्वासन दिलेलं आहे तसेच जर महापालिकेकडून नेत्यांकडून महाराजांचे पुतळ्याचे अनावरण झाले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई व तमाम शिवप्रेमी शिव महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करतील अशी मी आपणास आपणासुद्धा देतो